आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, राजकीय पक्ष आहेत, त्यांनी एकत्र वाटचाल केली नाही आणि प्रयत्न करताना सरळ सगळ्यांना एकत्र बसवलं की त्यांच्यामध्ये दोन बडा माडिया मारिया माना गोंड गोवारी यांच्याच बरोबर भिल्ल अशी वेगवेगळे जे आदिवासी वेगवेगळ्या समाजाचे आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र बसवण्यामध्ये आम्ही सरकार यशस्वी झालो. बैठक झाली, त्या दीर्घ बैठकीमध्ये आपण एकत्र केलं पाहिजे, राजकीय दृष्टिकोनातून आपण एकत्र एकत्र केलं पाहिजे हा निर्णय काल झाला. मी असं मानतोय की आदिवासींची ही जी एकत्र येण्याची जी प्रक्रिया आहे ती राजकारणामध्ये बराच मोठा परिणाम त्या ठिकाणी ठरू शकतो. दुसरी बैठक जी आहे ती नाशिकला 27 तारखेला आहे. त्या बैठकीमध्ये अजेंडा हा ठरेल आणि त्याचबरोबर राखीव जागा या आदिवासींच्या आहे हे बरोबर आहे, पण त्याच्याचबरोबर आपण जनरल जागासुद्धा कुठल्या दडल्या पाहिजेत याचाही त्या आदिवासी संघटनांमध्ये चर्चा होईल अशी असते आणि ही जी सगळी मंडळी आहेत ती सहभागी होतात. माझं ऑब्झर्वेशन आहे त्या याच्यामध्ये जे काही मणिपूरमध्ये भेटलं आदिवासी समाजाला किंवा इतर यांच्यामध्ये जे काही घडतंय किंवा भारत आदिवासी पार्टी राजस्थानमध्ये 2 आमदार आणि 1 खासदार जिंकू नाही, त्यावर आदिवासींना एक ग्रुप आलेला आहे आणि आपण काहीतरी करू शकतो हा त्यांचा विश्वास आहे किंवा एक पॉलिटिकल फोर्स आदिवासींचा उभा राहील असं मी त्या ठिकाणी मागतोय. आम्ही याच्या अगोदर आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून ओबीसी समाजातल्या ज्या संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांना एकत्र करत जिल्ह्यामध्ये इलेक्शन समन्वय समिती त्या जिल्ह्याचे नाव घेऊन इलेक्शन संबंधित अशी स्थापना केली आहे. तिचे लवकरच संयोजन समिती जी आहे त्याची नावे त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. हे संयोजन समिती जी आहे ती त्या जिल्ह्यामधल्या उमेदवार कोण असेल, काय असेल, प्रचार कसा करायचा या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी असणार आहे. तुम्हाला मी उभा केलं तोही या गाडीमध्ये त्या ठिकाणी जॉईन होणार आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर जाणार आहे. मी असं मानतो की एक सोशल वंचित वर्ग जो आहे तो आता एकत्र येण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात झाली असती. त्या ठिकाणी मात्र आणि अगोदर या देशामधल्या संविधानावरती हल्ला चढवण्यात आला होता, परंतु आता दिसते की सुप्रीम बोर्डाच्या माध्यमातून आहे आणि हे समतेचं प्रिन्सिपल हे सिद्धांत आरक्षणाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न ज्या ठिकाणी चाललेला आहे त्या आरक्षणावरतीच घालायचा एक प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि इकॉलॉजीच्या संदर्भातला आदिवासी हा सगळ्यात मोठा क्लास असेल या दोन्ही यांच्यासाठी आणि एक चांगली बाब महाराष्ट्राची आहे. ऑन भारत बंद यांना पाठिंबा, हे खरं आहे की आम्ही भारत बंदसाठी पाठिंबा दिला होता, पण आता संध्याकाळपर्यंत बघावं लागेल.
वंचित बहुजन आघाडीने आत्तापर्यंत आदिवासी समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत, राजकीय पक्ष आहेत, त्यांनी एकत्र वाटचाल केली नाही. आम्ही प्रयत्न करून काल त्यांना असताना सगळ्यांना एकत्र बसवलं की ज्याच्यामध्ये गोंड, बडा माडिया, माडिया, माना, गोंड गोवारी, त्याच्याचबरोबर भिल्ल, कोरकू, कोकणी, गावित असे वेगवेगळे जे आदिवासी वेगवेगळ्या समाजाचे आहेत त्या सगळ्यांना एकत्र बसवण्यामध्ये आम्ही आज काल यशस्वी झालो. एक दीर्घ बैठक झाली. त्या दीर्घ बैठकीमध्ये आपण एकत्र गेलं पाहिजे, राजकीय दृष्टिकोनातून आपण एकत्र गेलं पाहिजे हा निर्णय काल झाला. मी असं मानतोय की आदिवासींची ही जी एकत्र येण्याची जी प्रक्रिया आहे ती राजकारणामध्ये बराच मोठा परिणाम त्या ठिकाणी करू शकते. दुसरी बैठक जी आहे ती नाशिकला 27 तारखेला आहे. त्या बैठकीमध्ये अजेंडा हा ठरेल आणि त्याचबरोबर राखीव जागा ह्या आदिवासींच्या आहेत हे बरोबर आहे, पण त्याच्याचबरोबर आपण जनरल जागासुद्धा कुठल्या लढल्या पाहिजेत याचाही त्या आदिवासी संघटनांमध्ये चर्चा होईल अशी असताना परिस्थिती आहे.
सर.
तडवी भीड आणि ही जी सगळी मंडळी आहेत ती सगळी सहभागी होतात आहेत. माझं जे ऑब्झर्वेशन आहे त्या ह्याच्यामध्ये जे काही मणिपूरमध्ये घडलं आदिवासी समूहांच्या संदर्भात किंवा इतर ह्याच्यामध्ये जे काही घडतंय किंवा भारत आदिवासी पार्टी राजस्थानमध्ये 2 आमदार आणि 1 खासदार जिंकून आली, त्यावरनं सर्व आदिवासींना एक ग्रुप आलेला आहे आणि आपण काहीतरी करू शकतो हा त्यांचा विश्वास आलेला आहे. तेव्हा एक पॉलिटिकल फोर्स आदिवासींचं उभं राहील असं मी त्या ठिकाणी मानतोय. आम्ही याच्या अगोदर आरक्षण बचाव यात्रेच्या माध्यमातून ओबीसी समाजातल्या ज्या संघटना आहेत त्या सगळ्या संघटनांना एकत्र करत जिल्ह्या जिल्ह्यामध्ये इलेक्शन समन्वय समिती, म्हणजे त्या जिल्ह्याचं नाव घेऊन इलेक्शन समन्वय समिती अशी स्थापन केलेली आहे. तिचे लवकरच संयोजन समिती जी आहे त्याची नावंही त्या ठिकाणी जाहीर केल्या जातील. ही संयोजन समिती जी आहे ती त्या त्या जिल्ह्यामधल्या उमेदवार कोण असेल, काय असेल, प्रचार कसा करायचा याच्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी असणारा घेईल. आणि हा आदिवासींचा फोरम जो आहे जो काल आम्ही उभा केला तोही ह्या आघाडीमध्ये त्या ठिकाणी जॉईन होणार आहे, म्हणजे त्यांच्याबरोबर जाणार आहे. मी असं मानतोय की एक सोशल वंचित वर्ग जो आहे तो आता एकत्र येण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात झाली असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि अगोदर या देशामधल्या संविधानावरती हल्ला चढवण्यात आला होता, परंतु आत्ता दिसतंय की सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून हे जे समतेचं जे प्रिन्सिपल आहे आणि हे समतेचं प्रिन्सिपल हे सिद्धांत आरक्षणाच्या माध्यमातून आणण्याचा प्रयत्न ज्या ठिकाणी चाललेला आहे त्या आरक्षणावरतीच घालण्याचा एक प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. आणि इकोलॉजीच्या संदर्भातला आदिवासी हा सगळ्यात मोठा सेन्सिटिव्ह क्लास आहे. या दोन्ही याच्यासाठी तो आता लढायला सज्ज झाला आहे आणि ही एक चांगली बाब महाराष्ट्राच्या राजकारणामधला असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, दुसरा प्रश्न असा आहे की भारत बंद याला तुम्ही समर्थन दिलं होतं, तर या विषयासंदर्भात तुम्ही काय सांगणार आहात?
भारत बंदला आम्ही असा पाठिंबा दिला होता, हे बरोबर आहे. आम्ही जनरली लोकांना आवाहन केलं होतं की आपण ह्या बंदाला पाठिंबा द्या. संध्याकाळपर्यंत आपल्याला कळेल की ह्या बंदला पाठिंबा किती मिळाला, हे आपल्याला संध्याकाळपर्यंत कळेल.